करा.
हा, बोला दादा.
आज 24 ऑक्टोबर 2025 narayangaon tomato मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
टमाटे होते माल पाहून 150 पासून ते 400 पर्यंत आहे.
आर्यमान?
आर्यमान 150, 200, 225.
साऊ?
शाहू आहे 250 ते 400.
मेघदूत?
मेघदूत 200, 300 माल पाहून.
108?
300 रुपये होते ते, 250, 300.
नवीन कुठली व्हरायटी मार्केटमध्ये?
नाही, हेच चालू आहे सध्या आता.
हेच चालू आहे. आवक कशी होती आज?
आवक कमी होती आज जरा.
कशामुळं?
भाऊबीजमुळं. काल भाव होता, त्यामुळे जरा थोडी आवक कमी होती.
भाव. बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
स्थिर राहील अजून 2-4 दिवस.
स्थिर राहतील?
हां.
वाढायचे चान्सेस आहे का?
पुढच्या आठवड्यात थोडे वाढतील.
शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
नवीन काय आता सध्या हेच चालू आहे, याच व्हरायटी राहतील आता. विरांग होईन आता थोडा.
विरांग चालेल.
हम्म.
नमस्कार.
कुठून आले आपण?
शिरची कटान.
कोणती व्हरायटी आणली आज?
आर्यमान.
आर्यमान. काय बाजारावर भेटतो?
बाजार काय आहे 300.
कितवा तोडा आहे?
पहिलाच तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे का?
हां.
किती कॅरेट आणले होते?
आणि ते 65.
65.
हां.
किती क्षेत्रात लागवड आहे?
आहे अर्धा एकर.
खर्च किती येतो?
खर्च झाला 30-35 हजार.
परवडतं का?
नाही परवडत, पण आता काय बाजार नाही.
बाकी दुसरं काय शेतात?
काय नाही, कांदे सोडून.
नवीन कुठली लागवड आता?
नवीन नाही लागत आता.
नवीन नाही लागवड?
नाही.
किती कॅरेट आणले होते म्हणले?
65.
65. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले आपण?
आपण शिरची कलठाणावरून.
कोणती व्हरायटी आणली होती?
आर्यमान.
आर्यमान.
हां.
किती क्षेत्रात लागवड आहे?
1 एकर.
1 एकर. खर्च किती येतो एकरी?
एकरी तरी येतं 30-35 हजार.
30-35 हजार.
हां.
व्हरायटी कोणती होती आजची?
आर्यमान.
किती कॅरेट होते?
आज 60-65 कॅरेट होती.
60-65.
हां, पहिलाच.
बाजारभाव काय वाटला?
पहिलाच तोडा आहे.
बाजारभाव?
300 रुपये.
परवडतं?
नाही परवडत, पण आता विलाज नाही.
अजून किती तोडे होते?
अजून आताच चालू झाले.
आता हेच चालू झाले.
हां, पहिला तोडा.
नवीन कुठली लागवड?
आता विरांग लावलेली दुसरी.
विरांग.
हां, आता हे चाल.
कधी येईल तोडायला विरांग?
विरांग अजून 2-2.5 महिने चालू आहे.
2-2.5 महिने.
हां, चालू आहे.
बाकी काय शेतात?
सध्या दुसरे कांदे.
कांदे.
हां.
आज हाईस्ट बाजार हो का याला?
आहे सर, होते 350 पर्यंत.
350 वर.
हां.
धन्यवाद.
नमस्कार.
कुठून आले आपण?
हां.
कुठून आले?
मंचर.
मंचर.
मंचर ह्या शेवाळवाडी.
कोणती व्हरायटी?
हां.
कोणती व्हरायटी?
व्हरायटी मेघदूत.
मेघदूत.
हां.
किती शेतात लागवड आहे?
अर्ध्या एकरमध्ये.
अर्धा एकर.
हां.
किती कॅरेट आणली होती आज?
10.
10. परवडतं का?
नाही परवडत. तिसऱ्या तिसऱ्या तिसरा तोडा आहे.
किती वाटा? तिसरा तोडा आहे.
हां, 10 कॅरेट.
पावसाचा काय फटका?
हां, पावसाचाच फटका आहे.
पावसाचा.
हां, आत्ता मग हे अवकाळी पाऊस झाला मध्ये, त्याच्यामुळं झाडं बसली. हां.
काय काय प्रॉब्लेम आला?
हां, सगळा प्रॉब्लेम. त्या काळा डाग आला त्याच्यावर. हां, माल बारीक झाला.
आणि ते वाऱ्यामुळं ते उचकून पडलं, त्याच्यामुळं मालच नाही.
नवीन कुठली लागवड केली का?
हां, नाही, कारण हेच परवडत नाही, नवीन लागवड कशी परवडत?
बाकी काय शेतात दुसरं काय?
हां, बाकी शेतात आता काय नाही, सोयाबीन होती ती काढली, सोयाबीनला नाही फटका बसला होती.
शेतात काय?
हां.
काल काय बाजार भेटला?
हां, 200 200 रुपये.
काल काय? 200 रुपये. काल किती कॅरेट आणले?
10.
10. धन्यवाद.
हां.